आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेरळ परिसरात चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्या असून नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होत आहे. नेरळमधील राजेंद्र गुरुनगर तसेच सुमन कॉम्प्लेक्स, राजमाता जिजाऊ तलाव परिसर या भागात चोरट्यांनी घरफोड्या करून हैदोस माजवलाय. पोलिसांची निष्क्रियता तसेच प्रभावी कारवाई नसल्याने या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून नागरिकांमध्ये मोठा संताप आणि असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. दरम्यान 2 सप्टेंबर रोजी नेरळमधील राजेंद्र गुरुनगर येथील अंबिका अपार्टमेंटमध्ये भरदिवसा घरफोडीची घटना उघडकीस आली आहे. गणेश राजेंद्र संसेरे, जे माथेरानमध्ये हॉटेल भाड्याने चालवतात, त्यांच्या घरात चोरट्यांनी हात साफ केलाय. चोरट्यांनी त्यांच्या घराचा सेफ्टी दरवाजा व मुख्य दरवाजा तोडून घरातील कपाट फोडले आणि सुमारे 9 लाख किमतीचे सोन्याचे दागिने तसेच 5 ते 6 लाख रुपये रोख रक्कम लंपास केली आहे. यानंतर 7 सप्टेंबरच्या रात्री नेरळ परिसरात आणखी दोन घरफोड्या सुमन कॉम्प्लेक्स आणि राजमाता जिजाऊ तलावाजवळील इमारतीतून समोर आल्या आहेत. चोरट्यांनी कडी कोयंडा व कुलूप तोडून घरात प्रवेश करीत मंगेश परब, निखिल आडुळकर, पांडुरंग शिगवण आणि श्रवण राठोड यांच्या घरातील कपाटातून सोन्याचे व चांदीचे दागिने लंपास केलेत. यात सुमारे 70,000 रुपयांच्या मौल्यवान वस्तूंची चोरी झाल्याची माहिती समोर आली आहे. या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरलाय. नागरिकांनी पोलिसांच्या निष्क्रियतेवर शोक व्यक्त करीत अधिक सक्रिय आणि तत्पर कारवाईची मागणी केली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांनी रस्त्यावर पेट्रोलिंग वाढवावे, चौकशा अधिक सखोल पद्धतीने कराव्यात आणि चोरट्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. अन्यथा या परिसरात आणखी घरफोडीच्या घटना वाढण्याची भीती नागरिक व्यक्त करीत आहेत.